यावेळी आपल्यासोबत आहे कुमार सर. सर, आज आपला वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपण आपला काय संकल्प राहणार, कशा प्रकारची आपली शुभेच्छा राहणार, त्याबद्दल सांगा.
आज इथे इस्कॉन टेंपल इथे माझा वाढदिवस साजरा करण्यात आला. इथे माई आणि इथे सगळे भक्तगण इथे उप इथे उपस्थित होते आणि त्यांनी ज्या हिशोबाने माझा वाढदिवस मनवायचा इथे हे केला आहे, तर मी राधेकृष्ण आणि इथे सगळं मला आशीर्वाद जे देतात आहेत त्याच्यासाठी मी त्यांचं खूप खूप धन्यवाद करतो. आणि एकच माझी इच्छा आहे की जेवढे लोक इथे आहेत त्यांनी निरोगी राहावे, स्वस्थ राहावे, मस्त राहावे, व्यस्त राहावे आणि सगळ्यांना कृष्ण भगवानचा सगळ्यांना आशीर्वाद राहावे. इस्कॉन टेम्पलनी जे आज माझा वाढदिवस मनवला आहे त्यांच्याकरता मी फार फार धन्यवाद देतो त्यांना.
ईश्वरचरणी आपण संकल्प केलेला आहे, तर मला सांगा की आता पुढे आणखीन स्वास्थ्य आणि मतलब लोकांच्या स्वास्थ्यासाठी आणखी तुम्ही काय बोलणार?
हो. लोकांच्या स्वास्थ्यासाठी जेवढे मेडिकल कॅम्प होऊ शकतात तेवढे मेडिकल कॅम्प घ्यायला आम्ही हे करणार आहे. आणखी जेव्हा पण कोणाचाही असो वाढदिवस असेल त्या वाढदिवसाला आम्ही मेडिकल कॅम्प घेऊन त्यांना जे मेडिसिन लागतं रेग्युलर रुटीनला ते मेडिसिन वाटपचा कार्यक्रम करू आम्ही.
ठीक आहे, thank you
thank you. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
thank you.